नमस्कार मित्रांनो, कसं असतं माहिती आहे का, स्त्रियांना जे सेक्शुअल ॲक्ट पाहिजे ते मेंटल लेवलवर पाहिजे आणि पुरुषांना जे पाहिजे ते फिजिओलॉजिकल लेवल पाहिजे. फिजिओलॉजिकल लेवलवर पुरुषांचं कसं असतं की आपलं इजॅक्युलेशन झालं म्हणजे सेक्स झालं, पण स्त्रियांचं तसं नसतं. जोपर्यंत त्यांचं इमोशनल इन्व्हॉल्वमेंट नाही, जोपर्यंत त्यांची स्वतःहून म्हणजे इमोशनल इच्छा नाही आहे तोपर्यंत ते टाळू शकतात. कारण की स्त्रिया जे असतात यांचं सेक्शुअल पॉवर कमी होण्यासाठी बरेच कारणं असतात. जर ते घरामध्ये काही फायनान्शियल प्रॉब्लेम असतील किंवा काही मुलांचे प्रॉब्लेम असतील, काही सासू सुनेचे प्रॉब्लेम असतील किंवा काही अडचणी असतील तरी तेव्हा सेक्शुअल किंवा काही घरच्या अडचणी असतील किंवा जागेचा अभाव असेल तरी तुमची जे पार्टनर आहे ते तुम्हाला कमीत कमी सेक्शुअल ॲक्टसाठी डिमांड करेल. पण पुरुषांचं तसं नसतं. जिथं आळोसा भेटला काळोसा भेटला तिथं आपलं उरकायचं आहे आणि आपल्याला इजॅक्युलेशन करायचं आहे आणि इजॅक्युलेशन करून आपल्याला ऑर्गॅझम मिळवायचा आहे, हाच फक्त पुरुषांचा उद्देश असतो. म्हणून स्त्रियांमध्ये आणि आपल्यामध्ये हार्मोन्स तर दोघांमध्ये सेम आहे, पण स्त्रियांमध्ये हार्मोन्स कंट्रोल करण्याची, कोणत्या गोष्टी कंट्रोल करण्याची जी कॅपॅसिटी आहे ती देवाने जास्त दिली आहे.